मैत्री, प्रेम आणि नातं जोडून ठेवणारी चिकटपट्टी मराठी सिरीज लवकरच प्रदर्शित होणार. मैत्री, प्रेम आणि नातं अशा संकल्पनांना स्पर्श करणारी चिकटपट्टी नावाची मराठी सिरीज 6 एप्रिलला यूट्यूबवर प्रदर्शित होणार आहे. या वेब सिरीजचा ट्रेलर आणि संगीत नुकतंच सोशल मीडियावर प्रदर्शित करण्यात आलं. दिग्दर्शक लेखक सुबोध हिरवे यांनी चिकटपट्टी या सिरीजचं लेखन आणि दिग्दर्शन केलंय. चिकटपट्टी या सिरीजमध्ये तरुणाईला आणि पालकत्वाला एक संदेश देणारी, सोबतच ड्रामा, ॲक्शन आणि कॉमेडीची मेजवानी असणारी ही सिरीज तयार करण्यात आली आहे. चिकटपट्टी या सिरीजचा स्क्रीन शो 31 मार्च रोजी ठाणे येथे प्रदर्शित करण्यात आला. यावेळी दिग्दर्शक सुबोध हिरवे तसेच सहनिर्माती निकिता हिरवे यांच्यासह प्रमुख भूमिकेत असणारे क्षितिज गुजराथी, पूजा मिठबावकर, चिन्मय गुहागरकर हे कलाकार उपस्थित होते. यावेळी अनेकांनी ही सिरीज बघण्याचा आनंद घेतला व शुभेच्छा दिल्या. या सिरीजमध्ये सहकलाकार स्वप्नील माने, सुदेश महाशिलकर, अमृता पवार, हरिवैद्य, रुक्मिणी कदम यांच्याही अभिनयाची झलक पाहायला मिळणार आहे.
5.1 आहे आणि आपला जो
यावेळी दिग्दर्शक लेखक सुबोध हिरवे यांनी चिकटपट्टी बंद होती, आता ती खुली करण्यात आली आहे असं सांगून प्रेक्षक वर्गासाठी मोठा सस्पेन्स ठेवण्यात आलाय.
काय प्रेडिक्ट तर it will be like up and down. गोष्ट मात्र नमस्कार, मी सुबोध हिरवे, चिकटपट्टी वेबसिरीजचा रायटर डिरेक्टर. गेली 2 वर्ष आम्ही ही वेबसिरीज बनवत होतो आणि फायनली ती वेबसिरीज आता संपलेली आहे. त्याचं आता स्क्रीनिंग चालू आहे. लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. लवकरच आम्ही ही वेबसिरीज कासव प्रोडक्शनच्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत आहोत, तर नक्की बघा आणि खूप खूप भरभरून प्रेम द्या, तुम्हाला नक्की आवडेल.
याचबरोबर आमचं टायटल सॉन्ग चिकटपट्टी या वेबसिरीजचं टायटल सॉन्गसुद्धा यूट्यूबवरती कासव प्रोडक्शनच्या पेजवरती आहे. प्लस स्पॉटीफाय आणि इंस्टाग्रामवर सुद्धा आमचं गाणं आहे, तर तेही तुम्ही बघा, ऐका आणि भरभरून प्रेम द्या.
तसंच आमचा ट्रेलरही आत्ता नुकताच रिलीज झालेला आहे, तर तुम्हाला कळेल की चिकटपट्टी नक्की काय आहे. तर तुम्ही आमचा ट्रेलर यूट्यूबमध्ये, तर तुम्ही आमचा ट्रेलर कासव प्रोडक्शनच्या चॅनलवर यूट्यूबवर तुम्हाला बघायला नक्की मिळेल.
थोडं हे
हां.
चित्रपट आणि वेबसिरीजमध्ये खूप फरक असतो. चित्रपटाच्या कथेतील सस्पेन्स हा शेवटी समोर येतो किंवा फार फार तर मध्यंतरापूर्वी. मात्र वेब सिरीजच्या प्रत्येक भागाचा शेवट हा एका अशा वळणावर आणून संपवावा लागतो जिथे पुढच्या भागाची उत्सुकता निर्माण होते. त्यामुळे याकडे विशेष लक्ष देण्यात आलंय. Bureau report, Aadiraj media, Thane.